आज आपण एक नवीन प्रकार बनवणार आहोत, लाल भोपळ्याचे थालीपीठ. पण ते ज्यांचं जे गुरुचरित्राचं पारायण करतात किंवा जे लसूण कांदा खात नाहीत त्यांसाठी म्हणजे मी एक हा प्रयत्न करते, बघू कसा होतो ते. आधी आपण हा दुधी भोपळा, लाल भोपळा किसून घेऊ. पहिले आपण अशी सालं काढून घेऊया भोपळ्याची. अशी सालं काढून घेतलीत. त्यानंतर आपण हे भोपळा किसून घेऊया. इथे आपण लाल भोपळा एकचा किस एक वाटी घेतलेला आहे, एक वाटगं भरून पीठ घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, एक चमच धना पावडर, अर्धा चमच जिरा पावडर, हळद, आपल्या तिखट घेतलं आहे, आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं. आता आपण हे सर्व मिक्स करूया. पहिलं आपण यामध्ये लाल भोपळ्याचा किस टाकूया एक वाटी. त्यामध्ये हळद, जिरा पावडर, धना पावडर आणि तिखट हे सर्व आपण घेतलेले जिन्नस टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. आणि यामध्ये हे जे पीठ आहे ते जेवढं आता मी हे वाटगावर पीठ घेतलं आहे त्याच्यामध्ये जसं जितकं बसेल तितकं पीठ आपण टाकूया. कसं आहे, कधी कधी नुसती भाजी चपाती खाऊन खूप कंटाळा येतो, तर कधीतरी नवीन पदार्थ आपल्याला खावासा वाटतो पारायण काळामध्ये पण, त्याच्यामुळे थोडंसं नवीन ट्राय करते मी. तसं दुधी भोपळ्याचं गोड थालीपीठ करतात, मी तिखट करते, तेही कांदा लसूण न टाकता. तुम्हाला आवडलं तर सांगा, रिप्लाय करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. काय चुकलं असेल तरीही सांगा. याच्यामध्ये मी जेवढं घेतलं होतं पीठ तेवढं बहुतेक राहिलं. थोडंसं पाणी घेऊन मळते.
अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालं आहे. असा आपला एक गोळा तयार झाला आहे. आणि हे थोडं पीठ मी आता पराठे करणार आहे तर थोडं लावायला घेणार आहे. आपण गॅस चालू करून घेऊ. आपण हा गोळा त्याच्या चपातीसारखं लाटून घेऊया. आपला भोपळ्याचा पराठा तयार होतोय. तुम्ही म्हणाल थालीपीठ पण असतं तसं, हो असतं ना. ह्याला थोडासा आपण गोल आकार देऊ. गोल आकार देऊ. अशाप्रमाणे आपला तयार आहे. आज बाहेर पाऊस खूप पडतोय. बघा इथून दाखवते तुम्हाला.